नमस्कार मित्रांनो, शेगाव नगरपालिका निवडणूक 2025 ज्याची आज अर्ज घेण्याची अंतिम तारीख 21/11/2025 दुपारी 3ची वेळ होती आणि जे राष्ट्रीय पक्ष असतील त्या राष्ट्रीय पक्षांनी आपल्या कार्यकर्त्यांची समजूत काढून त्यांनी जे अपक्ष फॉर्म भरले होते, काही नगराध्यक्ष पदासाठी होते, काही नगरसेवक पदासाठी होते, तर बहुतांश राष्ट्रीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आपले उमेदवारी अर्ज मागितले जे अपक्षाच्या स्वरूपात होते. तर एकूण ज्या दिवशी छाननी झाली, 18 तारखेला छाननी झाली अर्जांची, त्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एकूण 17 अर्ज होते आणि नगरसेवक पदासाठी 153 अर्ज होते. तर आज विड्रॉलच्या दिवशी जे 17 अर्ज होते नगराध्यक्ष पदासाठी त्यातून 4 अर्ज हे आज विड्रॉल झाले. तर आता नगराध्यक्ष पदासाठी एकूण 13 अर्ज कायम राहिले आणि नगरसेवक पदासाठी जे 153 अर्ज होते त्याच्यातून 35 अर्ज हे विड्रॉल झाले आणि 118 उमेदवारी अर्ज जे नगर पदासाठी आज कायम राहिले. तर चला मित्रांनो, आजच्या या विशेष भागामध्ये आपण जाणून घेणार आहेत की नगरपालिका निवडणुकीचा नगराध्यक्ष कोणता पक्षाचा असेल, याचं विस्तृत विश्लेषण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. काँग्रेसची वंचितची आघाडी का नाही झाली, काँग्रेसची उबाठाची आघाडी का नाही झाली, आणि आम्ही नेहमी सांगत होतो आमच्या युवकांनी न्यूजच्या माध्यमातून की शेगाव शहरात तिसरी आघाडी कदाचित अस्तित्वात येईल, परंतु असं कोणत्याही प्रकारची तिसरी आघाडी शेगाव शहरात अस्तित्वात आलेली नाही. तर मित्रांनो, आपण पूर्ण शेगाव शहराचा जर विचार केला तर शेगाव शहराची एकूण लोकसंख्या जी मतदान रूपी आहे ती 55,063 आहे. तर याच्यामध्ये आमच्या प्राथमिक अंदाजानुसार जे दरवर्षी जे नगरपालिका निवडणूक होती, जे 5 वर्षांनी जी नगरपालिका निवडणूक होती त्या अंदाजानुसार या ठिकाणी 70 ते 80% दरम्यान मतदान होऊ शकते असा आमचा अंदाज आहे. तर साधारणतः 38,000 ते 42,000 दरम्यान या ठिकाणी शेगाव शहरात मतदान होण्याची शक्यता आहे. तर एवढं प्रचंड मतदान होत असताना कोणत्या पक्षाला सगळ्यात जास्त मतदान मिळेल, कोणता पक्ष आघाडीवर राहील, याची इत्थंभूत माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. 2016 नगरपालिका निवडणुकीमध्ये एकूण 30,366 मतदान झाले आणि याच्यामध्ये कोणत्या उमेदवाराला किती मतदान झाले हे पाहूया आपण, आणि विशेष करून कोणकोणत्या पक्षांमध्ये प्रामुख्याने लढत झाली हे सुद्धा पाहूया. तर यामध्ये सौ कुसुम गजानन हाडोळे यांना 3368 मतदान झाले, ज्या 5व्या क्रमांकावर होत्या. त्याच्यानंतर सौ माधुरीताई प्रकाशराव देशमुख या 4 नंबरवर राहिल्या, ज्यांना एकूण मतदान होते 4669. तृतीय क्रमांकावर राहिल्या अमरीन कोसार मोहम्मद वसीम यांना एकूण मतदान मिळाले 5237. द्वितीय क्रमांकावर राहिल्या सौ मीनाक्षीताई रामविजय ब्रुंगले यांना एकूण मतदान मिळाले 5743. आणि ज्या 2016च्या नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्या विजयी झाल्या, ज्या या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकी उभ्या राहणार नव्हत्या, परंतु या ठिकाणी जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजयजी कुटे यांनी त्यांना उभं राहायला सांगितलं, तयारी करायला सांगितली. त्यांनी त्यावेळी स्पष्ट सांगितलं की आमची तयारी नाहीये, आम्ही यावेळेस नगरपालिका निवडणूक नगरपदाची ही आमची लढवण्याची इच्छा नाहीये. परंतु माजी मंत्री संजय कुटे यांच्या विनंतीला साथ देत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि 2016ला प्रचंड अशा बहुमताने त्यांनी या ठिकाणी विजय मिळवला. त्यांना एकूण मतदान जे पडलं होतं ते एकूण मतदान 10,144 अशा प्रचंड बहुमताने ते या ठिकाणी निवडून आले 2016ला. तसेच बाकी जे मतदान आहे जे अपक्ष होते त्यांना पडलेलं आहे. आता पाहूया 2025 ची नगरपदाची निवडणूक. मागील वर्षी ज्या प्रमाणात उमेदवार उभे होते तीच परिस्थिती यावर्षी सुद्धा आहे. यावर्षी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत ते एकूण 13 उमेदवार आहेत. जेवढे जास्त उमेदवार तेवढा भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी फायदा होतो असं आतापर्यंत चित्र पाहायला आम्हाला मिळालं आणि सध्या शेगाव शहरात चर्चा, या चर्चेद्वारे मी आपणास सांगत आहे. तर यावर्षी सुद्धा एकूण 13 उमेदवार असल्यामुळे अपक्ष जे उमेदवार आहेत ते कोणत्या पक्षाचं मतदान करतात ते या ठिकाणी याच्यानंतर जे आम्ही विस्तृत विश्लेषण करू 24 तारखेला, त्या विश्लेषणामध्ये कोण कोणाला मतदान केलं जवळजवळ आम्ही त्या ठिकाणी ते क्लिअर करू. 2025 जी नगरपालिका निवडणूक लागलेली आहे ज्याचे असे प्रचंड प्रमाणात असे हे वातावरण तापत आहे, कारण आज अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती आणि इथून जवळजवळ सर्वच उमेदवार निश्चित झालेले आहेत. तर आता कोण कोणाला मतदान करणार हे येणारा काळच ठरवेल. परंतु आमच्या युवा क्रांती चॅनलच्या माध्यमातून आम्ही जो सर्वे केला, आमच्या चमूने जो अभ्यास केला, त्या अभ्यासाच्या आधारे आम्ही आजचं हे ह्या 2025चं आम्ही विश्लेषण करतो. या ठिकाणी प्रामुख्याने 5 पक्षामध्ये या ठिकाणी मुख्य लढत होईल. ते 5 पक्ष म्हणजे 1 वंचित बहुजन आघाडी, 2 भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, 3 भारतीय जनता पार्टी, 4 शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, 5 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. प्रामुख्याने या 5 पक्षामध्ये ही नगरपालिका निवडणूक नगरपदाची चूर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. तर या ठिकाणी 5 असे प्रबळ दावेदार जे आपापल्या पक्षाने सर्वे केला असेल, त्याचं जीवनचरित्र तपासले असेल, त्याचं कार्य तपासले असेल, त्या माध्यमातून त्यांनी या सर्व प्रकारच्या आपापल्या पक्ष उमेदवार फायनल केल्या.
मित्रांनो, आपण पाहूया की या ज्या 5 उमेदवार या ठिकाणी फायनल झाल्या, परंतु याच्या अगोदर आज दुपारी साधारणतः 2 वाजून 50 मिनिटापर्यंत वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची युती व्हायचे चान्सेस होते. शेगाव शहराची चर्चा होती, वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांची आजच्या तारखेनंतर युती होईल अशी अपेक्षा वंचितच्या कार्यकर्त्यांना तसेच काँग्रेस कार्यकर्त्यांना सुद्धा होती. परंतु सर्वांचा भरमन्यास झाला आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची कोणत्याही प्रकारची युती झाली नाही. साधारणतः या 8 ते 10 दिवसामध्ये विविध ज्या चर्चा झाल्या युतीसाठी, जसे की वंचित बहुजन आघाडी असेल, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, यांच्या पण काही फेऱ्या झाल्या होत्या युती करण्यासाठी. तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या सुद्धा फेऱ्या झाल्या होत्या. तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा चर्चेची तयारी झाली होती. परंतु या ठिकाणी तिन्ही पक्षांनी एकमेकांसोबत युती केली नाही. वंचित आणि काँग्रेसची युती का नाही झाली, तर साधारणतः 1 ते 2 जागेसाठी या ठिकाणी त्यांची कुठेतरी मन जुळे नसल्यामुळे या ठिकाणी झाली नाही. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती ही प्रभाग क्रमांक 4 जे वंचितचे शहराध्यक्ष आहेत मोहम्मद सलमान यांच्या एक सीटसाठी कदाचित झाली नसेल अशी चर्चा शेगाव शहरात होती. तोच प्रकार भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये सुद्धा प्रभाग 1 मधील जी जागा होती, जी सर्वसाधारण पुरुष होती, त्या जागेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने जी डिमांड केली ती जागा आम्हाला सोडा, त्या एक जागेमुळं या ठिकाणी सुद्धा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची या ठिकाणी फिसकटली. म्हणजे तिन्ही पक्ष एकमेकांसोबत ज्या युत्या करणार होते फक्त एका एका जागेसाठी त्यांची युती या ठिकाणी या शेगाव नगरपालिका निवडीत झाली नाही. आता युती झाल्यामुळं येणाऱ्या या नगरपालिका निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती नुकसान होईल, कोणता पक्ष कितव्या नंबरवर राहील हे येणारा काळच ठरवेल. परंतु आज जी शेगाव शहरात चर्चा आहे त्या चर्चेमधून आम्हाला एक जाणवलं, जर कधी वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची जर युती झाली असती, वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची जर युती झाली असती तर कदाचित या ठिकाणी अतिशय दमदार टफ अशी फाईट या ठिकाणी झाली असती. ती फाईट म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी प्लस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांमध्ये सरळ सरळ लढत या ठिकाणी झाली असती अशी शेगाव शहरात खमंग चर्चा आहे. परंतु चला, आता ही तर युती झाली नाही, आता सगळेजण आपापल्या परीने आपापले उमेदवार दिले आणि आपापल्या परीने सगळे आता निवडणूक लढत आहेत. तर या ठिकाणी 2016चा जर अनुभव घेतला आपण, तीच परिस्थिती पुन्हा या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचं जे मतदान होतं, भारतीय जनता पार्टीने शिवसेना शिंदे गट यांच्या युती केल्यामुळं मागील 2016ला जी शिवसेनेसोबत युती झाली, 2016ला फक्त एकच शिवसेना होती, परंतु यावेळी दोन शिवसेना झाल्या. असो, परंतु ह्या वेळेस 2025 निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांची या ठिकाणी युती झालेली आहे. त्यामुळे त्यांची ताकद नक्कीच मागच्या वर्षीच्या निवडणुकीचे जर परिणाम बघितले तर या ठिकाणी जास्त जाणार आहे. मागील वर्षी शिवसेनेने जवळजवळ 3368 मतदान या ठिकाणी शेगाव शहराच्या नगरात घेतले होते आणि भारतीय जनता पार्टीने 10,177 मतदान या ठिकाणी घेतले होते. दोघांचा आकडा बघितला तर भरपूर होऊ लागला थोडा. आता जर 2016ला एकच शिवसेना होती, यावेळी दोन शिवसेना झाल्या. एक शिंदे शिवसेना गट आहे आणि एक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आहे. जर दोघांचं जरी समजा मतदान डिवाइड जर केलं, अर्धा जरी केलं, तर आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ताकद नक्कीच वाढलेली आहे. मागील वर्षी 2016ला वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या दोघांनी युती करून निवडणूक लढवली होती. तरी सुद्धा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे उमेदवार होते सो मीनाक्षीताई रामजी बुरुंगले या 2 नंबरवर राहिल्या होत्या, त्यांना 5700 प्लस काही मतं मिळाली होती. यावेळेस दोघांची युती नाही, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची या ठिकाणी युती नाही. आता 2016ला युती असल्यावर सुद्धा या ठिकाणी काँग्रेस 2 नंबर यावं लागला. आज युती नसताना सुद्धा, आज तर युती नाही, आता येणारा काळच ठरवेल की ते 1 नंबर येतात की 2 नंबर येतात की 3 नंबर येतात, कारण ही जनता देणार नाही, कारण सर्व अधिकारी जनतेच्या हातात आहे, कोणत्याही पक्ष हातात नाहीये. जनतेच्या मनामध्ये काय हे येणाऱ्या 3 डिसेंबरलाच जवळजवळ साधारणतः 3 ते 4 नंतर समजून जाणार. परंतु तोपर्यंत प्रत्येक पक्ष आपापल्या परीने आमच्या पक्षात नगराध्यक्ष कसा बसवायचा हे प्रामाणिकपणे प्रयत्न करतील आणि ते त्याप्रमाणे मेहनत सुद्धा करतील. वेगवेगळे विचार, वेगवेगळे या ठिकाणी निष्कर्ष निघू शकतात. परंतु तर 2016 मध्ये काँग्रेसच या ठिकाणी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती असल्यावर सुद्धा ते 2 नंबरवर का राहिले याचं जर आपण विस्तृत विश्लेषण केलं कधी तर ते वेगळं ठरेल. याचं विस्तृत विश्लेषण आम्ही नक्कीच समोरच्या विश्लेषणामध्ये देऊया. आज फक्त शेगाव शहरात नगराध्यक्ष 2025 याच्यासाठी आपण विश्लेषण करत आहे.
तर यावेळेस वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची कोणत्याही युती झाली नाही, परंतु यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे यांची युती झाली. त्यामुळे नक्कीच 2016चा आपण जर विचार केला आणि आज 2025 विचार केला तर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ताकदवर आपण या सर्व बाबीनुसार आपल्याला लक्षात येईल. या ठिकाणी उबाठाने चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न केला. रुपाली गजानन गव्हाळे या स्वरूपात हा उमेदवार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांनी ज्यांनी विविध पदावर कार्य केलं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये असे पवन जे पचरवाल यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. तसेच वंचित बहुजन आघाडीने सौ प्रीतीताई राजेंद्र शेगोकार यांना या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यांनाही राजकारणात प्रचंड असा अनुभव आहे. 2 टर्मच्या त्या नगरसेवक आहे आणि विविध पदं त्यांनी पक्षामध्ये भूषवलेले आहे आणि सामाजिक लेवलवर सुद्धा त्यांनी विविध पदं शेगाव शहरामध्ये भूषवलेले आहेत. तसेच प्रकाश शेवकर जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे किसान आघाडीचे शहर अध्यक्ष आहेत, एक सामान्य वर्ग येतात, त्यांचं जे कार्य आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचं आहे असे शेगाव शहरात चर्चा. एक चांगला तगडा उमेदवार या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देण्यात आला अशी चर्चा आहे. तसेच सर्वात शेवटी सांगायचं म्हणजे भारतीय जनता पार्टी यांनी अतिशय तरुण तडफदार या ठिकाणी जो नवीन चेहरा दिला, जे रक्तदान श्रेष्ठदान ग्रुपच्या माध्यमातून एक महाराष्ट्र लेवलवर जो हा ग्रुप चालवतात, कोणत्याही कोणाला रक्ताची जर कमतरता पडली तर एका फोनवर ते रक्तदाते त्या रक्तदान करण्यासाठी पाठवतात. असे आशिषजी सावळे अतिशय तरुण, कदाचित शेगाव शहराच्या इतिहासामध्ये अतिशय तरुण असा चेहरा जो जनतेतून निवडला जातो नगराध्यक्ष, अशा निवडणुकीत हा दिलेला चेहरा कदाचित हा प्रथमच दिलेला असेल. तर अशा प्रकारे हे 5 उमेदवार या ठिकाणी या 5 पक्षांनी दिलेले आहे आणि या प्रामुख्याने या 5 पक्षामध्ये नगरपालिका निवडणूक जी खरी लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. या 5 उमेदवारांमध्येच नगरपालिका निवडणुकीची नगराध्यक्ष पदाची निवडणूक आपल्याला रंगतदार पाहायला मिळणार आहे असा हा आमचा प्राथमिक अंदाज आहे. अशा प्रकारे जे महत्वाचे पक्ष असतील त्यांनी आपापले उमेदवार या ठिकाणी नगरात दिलेले आहेत. तर आता शेगाव शहरातील जनता जनार्दन कोणाला नगरपालिकेच्या त्या हॉट सीटवर बसवेल हा येणारा काळ ठरवेल. कारण की ज्याही पक्षांनी आपापले उमेदवार दिले नक्कीच अभ्यास पूर्ण करून त्यांनी दिलेले असेल. कारण एवढ्या मोठ्या पदासाठी जर कॅन्डिडेट दिला, उमेदवार दिला तर नक्कीच सर्वेच्या माध्यमातून असेल, शेगाव शहराच्या जनतेच्या माध्यमातून असेल, विचारपूस करून असेल किंवा विविध अंदाजानुसार आपापल्या परीने आपापल्या पक्षाने एक तगडे या ठिकाणी सर्व उमेदवार दिलेले आहेत.
तर या तगडे उमेदवारापैकी कोणता उमेदवार नगरपालिकाच्या या हॉट सीटवर बसेल, हा येणारा काळच ठरवेल. मित्रांनो, हे होतं आजच्या तारखेतलं विस्तृत असं विश्लेषण. आता हे विस्तृत विश्लेषण जे आम्ही केलं, आपल्याला हे विश्लेषण कशा प्रकारचं वाटलं, आम्हाला कॉमेंट नक्की कळवा. तुमची कॉमेडी आमची ताकद आहे, तर आमची ताकद वाढवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. जर कधी आमच्या चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, आमच्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करत नसाल, फेसबुकला फॉलो करत नसाल, तर नक्कीच आजच आणि आताच आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून या नगरपालिका निवडणुकाचे सर्वच्या सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. निवडणूक म्हटलं तर खूप मजा, खूप रंगत, खूप कॉम्पिटिशन असते. हे सर्व प्रकारचं आनंद घेण्यासाठी आज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.